बॉक्समध्ये ABCC Vavghar आणि VRCC Degaon संघ एक एक राखीव खेळाडू यायचं आहे. चला सामना सुरुवात करायचे पंच अंपायर थोड़ा तेज गति से मैच खेलाना है हम लोग को. चला पहिला सामना पाहतो आपण. सर स्ट्राईकवरती असेल राहुल, नॉन स्ट्राईकला असतील मंगेश. गोलंदाजी मार्कवरती मात्र सज्ज आहे 7 जर्सी नंबर 7 प्रसाद. पुढे पहिला चेंडू राहुल याच्यासाठी. पहिला चेंडू हवेमध्ये पाहूया झेल होतो का. चेंडू खाली रोशन आलाय, नाव रोशन केलंय. राहुलला माघारी परतावं लागेल. Rahul back to pavilion. ABCC Vavghar संघाला लागलेला पहिला आणि मोठा झटका. चला राहुल मोठा भाऊ म्हटलं माघारी परतला, त्याची जागासाठी गेला त्याचा लहान भाऊ रोशन. पाहूया मात्र राहुलची कॅच मात्र रोशनने पकडली होती आणि या ठिकाणी फलंदाजीसाठी आपण पाहतोय राहुल याचा छोटा भाऊ रोशन. पाहूया रोशन कशा प्रकारची फलंदाजी करतोय. चला झेलबाज झालाय, स्ट्राईक रोटेट नसणार आहे. क्रिकेटच्या नवीन नियमानुसार नवीन आलेला फलंदाज मात्र स्ट्राईकवरती असेल या प्रकारचा. चला पंचार थोडा. चला रोशन मात्र स्ट्राईकवरती आहे. राहुल मात्र पहिल्या चेंडूवरती माघारी परतला. प्रसादला पुन्हा एकदा संधी आहे, पाहूया संधीचं सोनं करतोय की चांदी होते. या ठिकाणी सुरेख चेंडू, गुडलेंथ लेवलचा चेंडू होता. चेंडू विसावला यष्टीरक्षक पंकजच्या हातामध्ये. कोणत्याही धावेचा या ठिकाणी नुकसान नाहीये. धावसंख्या मात्र धाव फलक अजून ओपन झालं नाहीये. धाव फलकवाल्यांना कोणत्याही प्रकारचा त्रास नाहीये. गुणलेखक बसलंय, बघितलंय आपलं माझ्या बाजूला या आधीच्या मॅचसाठी दीपक चव्हाण होते. या आताच्या मॅचसाठी दर्शन कोळे मात्र गुणलेखकाचं काम पाहताना पुन्हा आपण वळतो मॅचकडे. रोशन आकोडपट्ट्याचा चेंडू होता, आडव्या बॅटने खेळण्याचा प्रयत्न. 3 चेंडू निर्धाव येत आहेत. मित्रांनो आपण काल पाहत होतो, काल काहीसे संघ या स्पर्धेतून बाहेर झाले होते. त्याचप्रमाणे काही संघ अजूनही रनरेटच्या जीवावरती किंवा रनरेटच्या या नियोजनावरती अजून या सामन्यामध्ये या चषकामध्ये टिकून आहेत. पाहूया कशा प्रकारचं या ठिकाणी मात्र पॉईंटला पुश केलाय. सुंदर असा फटका होता. रोशन चेंडू खाली जातोय. तत्पूर्वी मला वाटतं चेंडू रेस जिंकेल. चेंडू चाललाय सीमारेषे बाहेर जातोय. मैदानाला गुदगुदल्या करत येतोय सीमारेषे बाहेर. चौकार, चौकार आणि खातं ओपन झालंय ABCC Vavghar संघाचं आणि रोशन याचं. मित्रांनो, एक चूक किती महाग ठरते हे आपण कालपासून पाहतोय. नक्कीच आपण जर पहिल्या सामन्याचा उल्लेख केला तर एक चेंडूमध्ये जिंकण्यासाठी 7-8 धावांची गरज असताना, सॉरी 6 धावांची गरज असताना पुढील चेंडू पुन्हा एकदा प्रसाद याचा सामना करेल रोशन. पुन्हा एकदा चेंडू कायसा खाली राहिला, न समजला चेंडू रोशन याला. चौकारानंतर मात्र कमबॅक केले प्रसाद यांनी. प्रसाद सांगतोय मी फक्त प्रसाद देऊ शकतो, महाप्रसाद नाही. नक्कीच त्या प्रसादाप्रमाणे त्यांनी फक्त 4 धावा दिलेत अजूनपर्यंत आपल्या षटकामध्ये. पहिला पुढील चेंडू प्रसाद याचा. या ठिकाणी मात्र चेंडू टळला आहे क्षेत्ररक्षका डोक्यावरून. विनय चेंडू खाली येईल. तत्पूर्वी मला वाटतंय सुंदर क्षेत्ररक्षण त्या ठिकाणी पाहायला मिळालं विनय याचं आणि 2 धावा घेण्यामध्ये यश आलंय ते मंगेश आणि रोशन याला. 2 धावांच्या मदतीने मला वाटतं षटकाची समाप्ती झाली. षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या झाले 1 गडी बाद 6 धावा. चला लवकरात लवकर पुढील क्षेत्ररक्षण सजवून घ्यायचं आहे आपण. पुढील षटक पाहूया कोण घेऊन येत आहे. पुढील षटक गोलंदाज कोणाला प्रचारण करतायत आणि नक्कीच कर्णधार येतील स्वतः प्रतीक भागने. VRC संघाचा काल उल्लेख केला आपण, जर पहिल्या सामन्यामध्ये त्यांनी क्षेत्ररक्षण प्रथम फलंदाजी करताना जवळजवळ 69 धावा कुटल्या होत्या आणि त्या धावांचा पाठलाग करताना मात्र चला पंचांना चला पुढील चेंडू मंगेश यांच्यासाठी पहिला चेंडू असेल. हो, काहीसा न समजला चेंडू. पुन्हा एकदा चेंडूची सांगता होते, निर्धाव चेंडूची सांगता पाहायला मिळते आपल्याला. प्रत्येक भागण्याचा जर उल्लेख केला, सुरेख एका टप्प्यामध्ये एका लाईन लेंथवरती गोलंदाजी करण्यामध्ये माहीर असेल हा प्रतीक. स्वतः कर्णधार आहे VRC Degaon संघाचा. जर्सी नंबर 9 मंगेश भागणे कायसा आकडो आडव्या बॅटने खेळण्याचा प्रयत्नात येते अपयश, यश मिळतंय गोलंदाजाला 2 निर्धाव चेंडू टाकण्यात.
धावसंख्या अजूनही स्थिरावले, धावसंख्या थांबले 2 धावांवरती. पाहूया या 2 धावां सॉरी 6 धावांवरती थांबले. या ठिकाणी पुन्हा एकदा कायसा फलंदाज नाचतोय, परंतु गोलंदाज मात्र आपल्या जागेवरती स्थिर आहे. मी मगाशीच म्हटलं होतं, प्रतीकचा जर उल्लेख केला तर एकच लाईन लेंथ किंवा एक लाईनवरती गोलंदाजी करण्यास माहीर आहे असा हा प्रतीक. 3 चेंडू लगातार निर्धाव चेंडू. या ठिकाणी रिव्हर्सचा प्रयत्न होता, पुन्हा प्रयत्न आता अपयश आलंय. 4 बॅक टू बॅक निर्धाव चेंडू मंगेश भागणे यांच्याकडून. काहीसा खराब आपण जर दोघांचे उल्लेख केला तर या एका ठिकाणी प्रतीक भागणे आणि त्यांना सामना करतात मंगेश भागणे. पाहूया या ठिकाणी मात्र चेंडू लॉंग ऑफच्या दिशेला, चेंडू खाली शेखर आलाय. एक धाव पूर्ण केले, एका धावेवरती मोठं समाधान मानावं लागतं. रोशनला थांबवलंय मंगेश यांनी, कारण मंगेश यांच्याकडून 4 चेंडू निर्धाव झाले होते. रोशनला सांगतात तू खरपोच समाचार घे. धावसंख्या पुढे पोहोचले, धावसंख्या हलकशी पुढे सरकले, धावसंख्या झाले 7 धावा.
गरम पाणी घेऊन आलाय? आमच्याकडे असेल दे मला. आंबट आहे म्हणजे? नाही नको बाबा, थंड थंड आहे ना जाम.
चला वाईटच्या रूपाने एक अतिरिक्त धाव मिळते. अतिरिक्त धावेने मात्र धावसंख्या हलकीशी पुढे सरकले, धावसंख्या झाले 8 धावांवरती पोहोचले.
मी पण उगाच प्यायलो.
रोशन पुन्हा एकदा कायसा स्क्वेअर मारा. मित्रांनो बघा, प्रतीकचा जर उल्लेख केला, पहिले 4 चेंडू सुरेख होते. पुढच्या चेंडूसाठी त्यांनी जवळजवळ एका चेंडू 2 चेंडू खर्च केलेत. जर काही 2 चेंडू सुरेख टाकले असते तर षटकाची संमती मात्र या ठिकाणी पाहायला मिळाली असते आपल्याला.
नंतर जय शिवाजी वावगर, जय भवानी.
चला पुढील चेंडू पुन्हा एकदा या ठिकाणी मात्र रोशन याला काय समजले नाही, पंचांकडे मागितले जाते. दात पंच दात स्वीकारतायत, रोशन माघारी परततोय. Abcc Vavghar संघाला लागलेला हा दुसरा झटका आणि 2 गडींच्या मोबदल्यात धावसंख्या पोहोचले 2 षटकाच्या समाप्तीनंतर 9 धावा. तर थोडं स्पीडअप घ्यायचं आहे. फलंदाजी जात आहेत नंदू घाग, जर्सी नंबर 22. आपण जर Abcc Vavghar संघाचा काल उल्लेख केला तर Abcc Vavghar संघाने मात्र 62 धावांचं आव्हान 4 षटकामध्ये पार केलं होतं आणि मला वाटतं 3 चेंडू राखून हा आव्हान पार केलं होतं. परंतु आजच्या जर आपण
मग.
3 षटकामध्ये या ठिकाणी सामना संपवला होता. 62 धावांचं आव्हान, हेच ती जोडी होती. वाईटच्या रूपाने एक धाव मिळते. धावसंख्या दुहेरी अंकामध्ये पोहोचले, 10 धावा. आपण जर शेखरचा उल्लेख केला तर गेल्या रविवारी झालेला किंग मैदान उसरघर या ठिकाणी जर का कोणी गाजवलं होतं गोलंदाजी मार्कवरती तर तो रोशन होता आणि नवयुग संघाकडून सुदेश आणि अंकेश होता. अशा प्रकारची गोलंदाजी पाहायला मिळाली होती या तिन्ही नवोदित गोलंदाजांकडून. आपण या ठिकाणी पुन्हा एकदा स्वर मारा, काहीसा कानमंत्र द्यावा लागेल कर्णधार यांना, कारण नौका गोलंदाज आहे या मैदानावरती प्रथमतः खेळतोय. लेफ्ट आर्म मिडियम फास्ट अशी त्याची बॉलिंग शैली आहे. शेखर गावावरून यावर्षी चाललंय आणि आपलं संघामध्ये स्थान पक्क केलंय. जर्सी नंबर 20 शेखर. आकुडपट्टाचा चेंडू, चेंडूला टोलवलाय, मिडऑफच्या दिशेला येतोय चेंडू खाली. या ठिकाणी प्रतीक येईल, तत्पूर्वी 2 धावा घेण्यात यश आले. पण नंदू घाग यांचा जर कोणाचा उल्लेख करायचा असेल बघा, 40+ खेळाडू आहे, परंतु धावण्यामध्ये अतिशय माहीर. धावसंख्या मात्र दुहेरी अंकामध्ये पोहोचते, 13 धावांवरती पोहोचले 2 गड्यांच्या मोबदल्यात. अजूनही काहीसं चेंडू शिल्लक असेल पहिल्या षटकातील, सॉरी शेवटच्या षटकातील. शेखरला मात्र सुरेख गोलंदाजी करावी लागेल, कारण प्रतीक आणि प्रसाद यांनी सुंदर गोलंदाजी केली. या ठिकाणी परत चेंडू टोळला, चेंडू खालती रोशन येतोय, चेंडूने स्थिरता घेतले. तत्पूर्वी 2 धाव पूर्ण केलेत. जर का चेंडू त्याच वेगाने गेला असता तर नक्कीच या ठिकाणी चौकार झाला असता, परंतु चेंडू पडल्यानंतर थोडासा थांबला आणि त्याचा फायदा मात्र क्षेत्ररक्षकाला झाला. चला शेखर दुसरे सेकंड आपली गोलंदाजी स्वीकारतोय.
सामना बघताय म्हणजे काय आपण डिपेंड आहोत दोघं पण.
चला प्रवीण बारे मात्र थर्ड मॅनच्या दिशेला होते, शॉर्ट थर्ड मॅनला त्यांना लॉंग ऑफला घेऊन आलेत कर्णधार, स्वतः थर्ड मॅनला गेलेत. या ठिकाणी मात्र शेखर याच क्लासिक क्लासिक या ठिकाणी त्रिफलाशीत पाहायला मिळाले. पहा आपण जर पॉईंट टेबलचा विचार केला तर सामना खेळतायत VRCC Degaon आणि ABCC Vavghar. जेवढा चेअरअप VRC Degaon संघाच्या कक्षामध्ये पाहायला मिळत नाही तेवढा चेअरअप या ठिकाणी राधाकृष्ण खापरेवाडी आणि गणेशवाडी उन्हवरे या संघाच्या कक्षामध्ये पाहायला मिळते. कारण मित्रांनो जर का पॉईंटचा गेम असेल तर या ठिकाणी अशा प्रकारचा खेळ पाहायला मिळतो नक्कीच. जेव्हा आपण IPL सुद्धा पाहत असतो तेव्हा संघ दुसऱ्या संघांवरती डिपेंड असतात. अशा प्रकारचा पॉईंट टेबल असताना अशा प्रकारची रंगत पाहायला मिळते नक्कीच. आपण अशा प्रकारची रंगत मला वाटतंय त्या वेळेला करंजाळी या ठिकाणी चॅम्पियन चषक झालं होतं. चला थोडा फास्ट खेळवायचा फलंदाज, अंपायर थोडं मॅच लवकर चालू करायचे.
मराठी समजत नाही.
अंपायर थोड़ा स्पीड अप लेना है, मैच थोड़ा जलद गति से चलाना है हम लोग को. पुढील चेंडू पुन्हा एकदा शेखर याचा लेफ्ट आर्म राऊंड विकेट या ठिकाणी पाहूया. चेंडू आहे मध्ये, चेंडू खाली पंकज येतोय या ठिकाणी निर्धाव चेंडू, सॉरी झेलबाद होऊन परत गेला फलंदाज, गेला, हजेरी लावली आणि परत आला. ABCC Vavghar संघाला लागलेला हा चौथा झटका. आणि मला वाटतं या ठिकाणी आपण या सामन्यामध्ये फक्त औपचारिकता पाहू शकतो, कारण सॉरी पहिली इनिंग चालू आहे. आपण पाहतोय पुढील फलंदाजासाठी महेश जातोय.
झाले नाही अजून, बाकी आहे.
धावसंख्या विसावल्या बघा. शेखर आणि पहिले 2 चेंडू वाईट टाकले होते. प्रतीकाचे शेवटच्या चेंडूसाठी 2 वाईट चेंडू आले होते. जर काय 4 धावांचा जर उल्लेख केला असता, 4 धावा जर काढले तर धावसंख्या फक्त 11वरती स्थिरावली असती. परंतु आता यावेळेस मात्र शेखरने लय पकडले. शेखरला सूर गवसलाय. या ठिकाणी बाबा हॅट्रिकची संधी असू शकते शेखर याला. पाहूया हॅट्रिक होते का. काल हॅट्रिक चुकली होती विजय चव्हाण यांची, निकेत यांनी झेल सोडला होता. पाहूया यावेळेस मात्र संधी आहे शेखर याला. पाहूया घेतोय का या चषकातील. आणि या चषकातील आपल्याला पाहायला मिळते पहिली हॅट्रिक. अजिंक्यतारा पंचक्रोशी चॅम्पियन चषक आपला पहिला चषक खेळणारा हा गोलंदाज आपला पहिल्या चषकामध्ये घेतोय हॅट्रिक. नक्कीच हा सितारा, हा गोलंदाज पुढे जाऊन मोठा गोलंदाज होऊ शकतो. आपल्या संघाचा, आपल्या दापोली तालुक्याचं नाव नक्कीच रोशन करू शकतो असा हा VRCC Degaon संघाचा शेखर. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ शेखरसाठी. सुरेख गोलंदाजी पाहतोय आपण. आपल्याला अशा प्रकारचे हिरे घडवण्यासाठी आपण हा अजिंक्यताराचा मानस ठेवला होता. 4 षटक आणि 4 फ्रेश गोलंदाज. थ्रो गोलंदाजी अलाउड नव्हती, त्यामुळे आपण नवीन गोलंदाजांना संधी दिली. काहीसे जुने गोलंदाज सुद्धा आपल्याला परत पाहायला मिळाले, त्याचा फायदा झालाय. काही संघांना नवीन गोलंदाज मिळालेत. अशा प्रकारे त्या नवीन गोलंदाजामध्ये आता उल्लेख केला जाईल असा हा शेखर. नक्कीच 2 त्रिफलाचित केल्या होत्या आणि एक झेल मात्र पकडला होता पंकज यांनी. पाहूया 3 चेंडूमध्ये 3 विकेट घेतलेत. पाहूया पुढील चेंडू कशा प्रकारे खेळतोय. यावेळेस मात्र चेंडूला बाउन्स केलाय, बंग बॉल होता. एक धाव पूर्ण केले, एका धाव्याने मात्र समाधानी राहावं लागेल. एका धाव्याने धावसंख्या मात्र पुढे सरकले. खूप वेळानंतर गुणलेखकाला या ठिकाणी त्रास झालाय. धावसंख्या पोहोचले 16 धावांवरती. षटकाची समाप्ती झाले जिंकण्यासाठी. चला मी पुढील सामन्यासाठी नाणेफेकीसाठी कॉल करतोय. नाणेफेकीसाठी यायचं आहे जय शिवाजी वावघर विरुद्ध जय भवानी फरारे. दोन्ही संघांच्या संघनायकांना पहिला आणि शेवटचा कॉल असेल. आपण यायचं नाणेफेकीसाठी, नाणेफेक करून जायचंय.
एका ओव्हरमध्ये मारला.
आपण आता त्या ठिकाणी पाहतोय, आपल्याला कालच्या दिवसामध्ये सुद्धा त्यांची उपस्थिती लाभली होती. असे आपल्या मैदान ज्यांच्याकडून उपलब्ध झाले असे श्री भगवानदादा पाटील साहेब यांचं या ठिकाणी पुन्हा एकदा आगमन झालं. मी त्यांचं अजिंक्यतारा पंचक्रोशी क्रिकेट मंडळाच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत करतोय. मी साहेबांना विनंती करतोय त्यांनी स्टेजवरती येऊन स्थानापन्न व्हायचं आहे. चला Abcc Vavghar संघ, आपण मैदानात जायचं लवकर, क्षेत्ररक्षण लावून घ्यायचं आहे. 18 चेंडूमध्ये 17 धावांची गरज असेल. जर का Abcc Vavghar संघाने टिचून गोलंदाजी केली शेवटच्या षटकापर्यंत, जर ही धावांचा पाठलाग जर शेवटच्या षटकापर्यंत घेऊन गेला तर अजूनही ह्या चषकामध्ये, या स्पर्धेमध्ये ते जिवंत राहू शकतात. अजूनही ह्या स्पर्धेमध्ये त्यांना संधी असू शकते, परंतु पाहूया, अंत भला तो सब भला. चला थोडा स्पीडअप घ्यायचा आहे, सामना थोडा जलद गतीने चालवायचे आहेत. चला VRCC Degaon संघाला विनंती असेल आपल्या सलामीचे जोडी प्रचारण करायचं आहे. 18 चेंडूमध्ये 17 धावांची गरज.
10 बाकी आहे, 10 मॅच बाकी आहेत.
चला अंपायर थोडा फास्ट. सलामीची जोडी पाहतोय आपण, जर्सी नंबर 7, जर्सी नंबर 3 रोशन आणि पंकजची ही सलामी जोडी. 18 चेंडूमध्ये या ठिकाणी 17 धावांची गरज असेल.
तुम्ही मागून कसे राहिले तर दोघे दोघे मागून आहेत ते दोघे तिघे, तरी पण पास नाही तुमचे.
झाले 5. राख्या, सुशांत, प्रदीप, प्रतीक, मी, प्रशील. कशा आलं का माहित नाही. आता सकाळी येऊन परत झोपायला गेलं चाललं असेल.
आता काय उपयोग आहे येऊन? हो ना. आणि तसं पण आज झोपून झाला होता.
चला सामना थोडा चालू करायचा आहे. अंपायर टॉस घ्यायचा आहे. जय भवानी फराडे विरुद्ध जय शिवाजी वावघर संघ कर्णधार. जय शिवाजी वावघर संघाचा कर्णधार पाठवायचा आहे. मी भगवानदादा पाटील साहेब यांना विनंती करतोय, त्यांनी या सामन्याचा नाणेफेक करून घ्यायचं आहे. चला जय शिवाजी वावघर संघ.
गोलंदाज नेमवरती आहे तुषार, स्ट्राईकवरती आहे पंकज.
मॅच फोटो काढायचा.
स्ट्राईकवरती पंकज, चोळवला चेंडू या ठिकाणी रिव्हर्स स्वीपचा प्रयत्न केला आहे. चेंडूला पाठवला सीमारेषे बाहेर येतोय. पहिल्या चेंडूवरती पंकज याचा षटकार. समीकरण बदलत आहे. 17 चेंडू आणि 11 धावांची, सॉरी 10 धावांची गरज.
17 करायचे रे.
मग 11 धावांची असेल.
बघ नीट बघ, मग 17 करायचे ना, मी 17 पाहिजे बोललो.
चला 17 चेंडू आणि 11 धावांची गरज. पुन्हा एकदा पंकज स्ट्राईकवरती आहे. पाहूया पंकज कशा प्रकारे फटकेबाजी करतोय. सुरेख चेंडू टाकला होता, पंचांकडे मागितली, दाद मागितले ते पंच दाद स्वीकारतात. वाईटच्या रूपाने एक अवांतर धाव मिळते. अवांतर धावेने धावसंख्या पुढे सरकले.
जय शिवाजी टॉस जिंकले.
या ठिकाणी आताच झालेल्या नाणेफेकीमध्ये जय शिवाजी वावघर संघ हा नाणेफेक जिंकल्याने प्रथम फलंदाजी स्वीकारले, याची जय भवानी संघाने नोंद घ्यायची. चला पुढील चेंडू पुन्हा एकदा पाहतोय आपण. तुषार याचा पंकजासाठी आखूड पटाचा चेंडू होता, आडव्या बॅटने केलाय. चेंडू चाललाय मैदानाला, गुदगुद गुदगुद करत सीमारेषे बाहेर येतोय चौकार.
खाली बघा.
काही नाही बघून काय सगळं इथं बसले, तुम्ही कुठे बघा.
चला चौकार पाठ ठोकला या ठिकाणी. समीकरण मात्र बदलतंय. समीकरण झाले 11 धावा, या ठिकाणी 11 धावा झालेत. जिंकण्यासाठी फक्त 6 धावांची गरज. पाहूया या षटकामध्ये सामना समाप्त होतोय का किंवा ह्या चेंडूवरती सामना समाप्त होतोय का. जर का या चेंडूवरती सामना समाप्त झाला तर स्टेजच्या समोरील संघ आणि स्टेजच्या मागील संघ यांच्याकडे खूप आनंद असेल. नक्की सामना समाप्त केलाय. 3, 4, 5 खाली पंकज सावरकर. सामना संपलाय. या ठिकाणी VRC Degaon संघ पोहोचलाय उपांत्यपूर्वी सुपर 8 मध्ये पोहोचलाय VRC Degaon संघ. हा दुसरा संघ आहे जो सुपर 8 मध्ये पोहोचलाय. आपण काल आपला एक संघ मिळाला होता सद्गुरू दाभिल, आणि आता पाहतोय आपण VRC Degaon संघ.
पोरं कुठं आहेत? इथं नको रे, मी इथे इकडे तिकडे असतो ना.
चला मी विनंती करतो जय भवानी फराळे संघ आपण.